नमो बुद्धाय, जय भीम. तर सर्वप्रथम तुम्हाला कोथरूडमधली घटना तर माहिती आहे. कोथरूडमधील तीन त्या बहादर भीम कन्यावर आधारित मी कविता बनवलेली आहे, ज्यांनी अन्यायाचा प्रतिकार केला, संविधानावर चालत निडर राहिल्या आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवत राहिल्या व त्यांना माहिती आहे की त्यांना न्याय नक्की मिळेल, कारण त्या बाबासाहेबांच्या मुली आहेत. तर कवितेचे नाव आहे भीमकन्यांचा हुंकार कोथरूडच्या रणांगणातून. तर कविता अशी आहे. कोथरूडच्या गल्लीतून एक हुंकार उठला, तीन मुलींच्या नजरेत न्यायाचा उजेड फुटला. नाही सहन अन्याय, नाही झुकायचं आता, संविधान हातात, मनात बाबासाहेबांच्या वाटा. त्या नाहीत केवळ मुली, त्या आहेत धगधगती ज्वाला. तोंड बंद करायला झपाटले पोलीस, पण त्या बनल्या ज्वाला. भीमकन्या आहेत, त्यांनी गरजून सांगितलं, हक्कासाठी आवाज उठवणं त्यांनी अभिमानाने स्वीकारलं. पाय रोवले त्यांनी संविधानाच्या भूमीत, कधीही न डगमगल्या, न वाकल्या दुःखाच्या झाडीत. जे घडलं त्यांच्यासोबत ते काळाच्या खोल जातं. त्यांनी ऐकलं फक्त बाबासाहेबांचं, त्यांनी लढण्याचं ठरवलं. तू दोषी आहेस, त्यांनी थेट नाव घेतलं. कायदा, पोलीस, कोर्ट सर्व काही डोळ्यात भरलं. बाबासाहेबांनी दिलेलं ते भाषण आठवलं. हक्क मागायला भिवू नकोस, तू संविधानाचं बळ आहेस. म्हणून भीत नाहीत, न्याय मागत आहेत. डोळ्यात सळसळता अंगार, छातीत वादळ जागृत केले. कोण म्हणतं मुली अशक्त आहेत, या तीन भीमकन्या ठणकावून उत्तर देतात. कोण म्हणतं जगाला झाकता येतं ओढणीनं, त्यांनी समाजालाच उघडं केलं निर्भय सत्याच्या भाषणानं. त्यांच्या शब्दामधून हक्कांचा शंखनाद झाला. तिघींच्या एका पावलानं हजारो पावलांना आणण्याचा संकल्प एक झाला. भीती होतीच, पण त्यावर त्यांनी स्वाभिमान पेरला. भूतकाळ जळत होता, पण त्यांनी वर्तमानावर विश्वास ठेवला. मी अबला नाही, मी सबला आहे, त्यांनी सिद्ध केला. संपूर्ण भारतासाठी एक नवा आदर्श निर्माण केला. आज त्या तिघींचं नाव घेताना गर्व वाटतो. त्या लढत आहेत म्हणून हजारो बहिणी आज उभ्या आहेत. कोण म्हणतं भीमकन्या ही संकल्पना एक पुस्तकात असते. कोथरूडमध्ये त्या संकल्पनेचं त्या नव त्या इतिहास घडवत आहेत. उभं राहा, साथ द्या, कारण त्या एकट्या नाहीत. त्यांच्या मागे संविधान आहे आणि आपलं प्रेम. जय भीम त्या भीमकन्यांना, कारण त्यांना माहीत आहे की बाबासाहेब आज सुद्धा त्यांच्यासोबत आहेत.
आशा करतो की ही कविता तुम्हाला नक्की आवडली असेल. पण या मुलींच्या सपोर्टमध्ये आपण सर्व उतरूया व बाबासाहेबांनी जे आपल्याला शस्त्र दिलेले आहे ॲट्रॉसिटीचे, ते अन्यायाच्या छातीमध्ये आपण रुचूया. जय भीम.